मला तर असं विरघळायला होतंय. जाऊया Catania फिरायला. जॅकेट पूर्ण ओलं झालेलं आहे. मला साबुदाणा वड्यासारखं लागतंय. मस्त मस्त मस्त, वा वा वा. हा समोर जो दिसतो आहे तो सगळा समुद्र आहे. नमस्कार मंडळी, मी जयश्री आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये.
मी सचिन.
तर आता आम्ही आहोत Cataniaमध्ये.
Cataniaमध्ये, जे आहे की सिसिली आयलंडवर इटलीमध्ये. आणि आता आम्ही थोडा वेळ चेकआउट करतोय. आज आम्ही Catania फिरणार आणि मग आमची फ्लाईट आहे माल्टाला.
तर रात्री तुम्हाला रूम टूर मी दिली नाही, कारण रात्री खूप अंधार होता आणि इकडे लाईट्स ना असे डिम असतात, क्लिअर आणि असे स्वच्छ प्रकाश देणाऱ्या लाईटकडे खूप कमी असतात. आणि डिम लाईट असल्यामुळे मी म्हटलं की तुम्हाला सकाळी उजेडात छानपैकी रूम टूर देऊयात. तर हा आहे आमचा रूम. आल्या आल्या आहे इथे हा छान असा मिरर आणि मिरर शेजारी आहे ही सुंदर अशी फोटो फ्रेम. ओके, आपण लाईट बंद करूया कारण दिवस आहे. नंतर इथे आहे हा साईड टेबल. आता खूप पसारा आहे. हे शोपीस आहे आणि इथे हा आमचा पसारा, वरती ए सी आणि इकडे सचिन त्यांची बॅग पॅक करतायत. हाय सचिन.
बाय.
त्याच्यानंतर हा आहे इकडे बेड. बेडवरती आहे दोन क्यूटसे लॅम्प आणि ही सुंदर अशी फोटो फ्रेम अठराशेची वाटते, I don't know. तर या ॲक्च्युली Cataniaतल्या प्रेक्षणीय स्थळांच्या फोटो फ्रेम्स आहेत आणि त्यांनी या फ्रेम्सने रूम असा सजवला आहे, which is again very beautiful. त्याच्यानंतर इकडे आहे छोटूशी साईड कम्फर्टेबल चेअर. इकडे हे आहे फुलदाणी आपली. इकडे आहे हे छोटंसं कपाट आणि कपाटावरती पण एक क्यूट असा शोपीस आहे. कपाटामध्ये पण भरपूर प्रशस्त कपाट आहे, भरपूर जागा आहे. आता सध्या आम्ही आमचे जॅकेट्स आणि सामान ठेवलेलं आहे इथे. एक्स्ट्रा पिलो आहे खाली. तर कपाटा शेजारी आहे ही screen, chair, study table, mini study table. आणि आता सगळ्यात सुंदर असा देखावा इकडे आहे. बेडच्या एक्झॅक्ट समोर आहे हा सी व्ह्यू. आमच्या बाल्कनीमधून सचिनने स्पेशली हा वाला रूम बुक केला कारण की आम्हाला हे सुंदर असं दृश्य बघायला मिळावं. हा समोर जो दिसतो आहे तो सगळा समुद्र आहे. समोर गार्डन देखील आहे छोटंसं एक. आणि इथे हा छोटासा मिनी टेबल आहे. तुम्हाला सकाळचा ब्रेकफास्ट, चहा, कॉफी. हा माझा कॉफीचा कप आहे, मी आत्ताच कॉफी पिलेली आहे. आणि ही इकडे बाल्कनीमध्ये उभी असलेली मी. आता राहिलं आहे शेवटचं बाथरूम. तर आता हे आहे इथे बाथरूम. बाथरूममध्ये पण एक सुंदर अशी फ्रेम, वरती पण एक सुंदर असा वास आहे, त्यात फ्लावर्स आहेत. हे इथे मिरर आहे, फ्रेशनर, शावर जेल. त्याच्यानंतर हे असे छोटे छोटे तुम्हाला सामान ठेवण्यासाठी जागा केलेली आहे, ज्याच्यावरती अगेन मिरर आहे. वाव, नाईस, सुंदर. इथे हेअर ड्रायर पण आहे. वाव, पण मी वापरलं नाही, मी आत्ता बघते. त्याच्यानंतर हे आहे शावर एरिया. थंड पाणी पण आहे, गरम पाणी पण आहे. अगेन एक वास इथे सजावटीसाठी. इथे मला फार आवडतं, म्हणजे बाथरूम सुद्धा हे लोक एवढं छान सजवून ठेवतात ना, वा, मला फार आवडतंय. अगेन अगेन बाथरूममध्ये परत सुंदर अशी एक फोटो फ्रेम, इकडे वरती गीझर आणि that's it. तर ही होती आमची रूम टूर. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही सुद्धा जर इकडे फिरण्याचा वगैरे प्लॅन करत असाल तर कमेंटमध्ये सांगा, सचिन तुम्हाला नक्की हेल्प करतील.
मागे जो आहे तो आहे सिसिलियन आयलंडचा समुद्र. सो आम्ही बीच व्ह्यू वाला रूम घेतली आणि मी खूप रूम शोधत होतो Cataniaमध्ये ज्याला बीच व्ह्यू असेल, तर त्यामध्ये मला हे बी एन बी सापडलं आणि हे खूप छान आहे. सो तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाका की तुम्हाला याचं नाव हवं आहे का. कपलसाठी तर चांगलंच आहे, नक्कीच चांगलं आहे, मी रेकमेंड करेन. आणि बेस्ट थिंग, इथून वॉकेबल डिस्टन्सवर लाईक पन्नास शंभर पावलांवरच तुम्हाला Catania central station आणि तुम्हाला एअरपोर्ट शटल देखील इथून मिळतो. त्यामुळं आम्ही त्या दृष्टीनेच हे बुक केलंय.
वाव, खूप दिवसानंतर सूर्यकिरण, सूर्यप्रकाश आणि ऊन. अय्या, मला तर असं विरघळायला होतंय. <laughs> तर आम्ही तयारी करून खाली पोहोचलेलो आहे आणि वाव, खूप सुंदर दिसतंय. थांबा तुम्हाला दाखवते. Can you guys see? Wow. Ta-da! थोडा बारीक पाऊस चालू आहे, पण ठीक आहे, एवढं काही भिजणार नाही आम्ही. तर चला जाऊया Catania फिरायला. हे जे बी एन बी आहे त्याचं दार बघा असं.
जाड लोखंडी दरवाजा आहे. <laughs> केवढा.
इथे सिस्टम कशी आहे, इथे हे जे दिसतंय तुम्हाला आमच्या मागे हे, तिथे तुम्हाला ते व्हॉट्सॲपवरती एक कोड पाठवतात, तो कोड तिथे तुम्ही एंटर करायचा आणि then हे दरवाजे उघडले जातात. राईट बाबी? पाऊस अगदी म्हणजे रिमझिम पाऊस आहे आणि चालायला इतकी मजा येते इकडे. वातावरण इतकं सुंदर आहे. तर इथल्या अजून एका कॅफेत मी जाऊन आले, पण तिथे पण हॉट चॉकलेट नव्हतं, फक्त कॉफी होती आणि यांचे बबल टी वगैरे सगळे, पण हॉट चॉकलेट का नाही आहे? बाबे, कालपासून हॉट चॉकलेट हवंय, का मिळत नाहीये?
हॉट चॉकलेट नाही, I don't know इथली लोक हॉट चॉकलेट पितात की नाही.
चला.
आज पाऊस एक्सपेक्टेशन पेक्षा जास्त पडतोय.
तर आता आम्ही इटलीतल्या एका कॅफेमध्ये आलो आहोत आणि इथली एक पॉप्युलर डिश आहे अरांचिनो म्हणून.
Yes,
तिची स्पेशालिटी काय आहे, ती कोनिकल शेपमध्ये असते. इथला जो माउंट एटना आहे तो माउंट एटनाच्या शेपमध्ये म्हणून कोनिकल शेप तिला असतो आणि ती खूप पॉप्युलर आहे इथे आणि भरपूर लोकांना आवडते ती. परंतु आम्ही जेव्हा ती बघितली किंवा आम्ही जेव्हा ती ऑर्डर करायला गेलो तर तो जो कोनिकल शेप आहे तो कोनिकल शेप फक्त तुम्हाला नॉनव्हेजमध्ये मिळेल, विथ मीट और बीफ. आणि
it was with beef actually. Arancino, Arancini पण म्हणतात, अरांचिनो पण म्हणतात. पालेर्मोमध्ये ह्याचा उच्चार I think थोडा वेगळा आहे. I think अरांचिनो अरांचिनी काहीतरी म्हणतात. सो दोन्ही सिटीजमध्ये थोडा कन्फ्लिक्ट आहे की पोळी म्हणायचं की चपाती म्हणायचं, जसं आपल्या इथे एक डिबेट असतो, तर तसंच काहीसा डिबेट पालेर्मो आणि कटानियामध्ये आहे. सो आम्ही आहोत कटानियामध्ये, तर याला म्हणलं जातं अरान्सिनो या अरांचिनो.
अरांचिनो. फायनली मला इथे हॉट चॉकलेट मिळालेलं आहे. तर हे आहे माझं हॉट चॉकलेट आणि इकडे अरांचिनो. हे जे अरांचिनो आहे हे राऊंड शेप्ड आहे, कारण की जे कोनिकल शेपवाले होते ते सगळे नॉनव्हेजमध्येच होते आणि हे जे आम्ही ऑर्डर केलेलं आहे व्हेजिटेरियनमध्ये आहे म्हणून त्याचा राऊंड शेप आहे. आणि यात आहे चीज आणि एग प्लांट, म्हणजे आपलं वांगा फक्त. तर let's see, try करूया कसं लागतंय.
छान आहे.
हम्म, छान लागतंय. कसं लागतंय?
हम्म, छान आहे, आवडलं.
क्रिस्पी आहे, आतमध्ये चीज आहे आणि I think बटाटे आहे. तुला साबुदाणा वड्यासारखं लागतंय. दिसतं पण साबुदाणा वड्यासारखं आहे. दाखवते बाबा, साबुदाणा वड्यासारखं नाही वाटत आहे,
हम्म हम्म बायको आमचे
राईट? इथे एवढं फिरून मला हॉट चॉकलेट कुठं भेटलं नाही कालपासून घ्यायला आणि एका कॅफेमध्ये हॉट चॉकलेट भेटलं आहे है ना बाबे? तर I show you ते हॉट चॉकलेट कसं आहे. लाईक तुम्हाला ते प्यायचं नाही आहे, ते तुम्हाला खायचं आहे चमच्याने.
असं वाटतं की चॉकलेट मेल्ट करून दिलेलं आहे. इतकं थिक हॉट चॉकलेट पहिल्यांदा बघतोय मी.
त्यांनी ते चॉकलेट पण तळून दिलंय मला. मला इथे हॉट चॉकलेट प्यायला नाही भेटलं. Sechs, sieben,
बापरे, इट इटलीमध्ये येऊन जर्मन नंबर पाठ कर.
elf, zwölf,
हम्म.
dreizehn, vierzehn.
इटलीतून जर्मन, वा. जर्मनीत राहून कधी जर्मनीत प्रॅक्टिस सारखी करत नाही आणि बायको आता इटलीत आले तर इटलीतल्या लोकांना चिडवायसाठी जर्मन बोलते.
आता आम्ही आलो आहोत इथल्या म्युझियममध्ये आणि तुम्हाला दाखवतो इथला एंट्रन्स कसं आहे ते. जोरात पाऊस चालू झाला आहे आणि you can see Sachin Sachin instructions वाचतायत आणि हे आहे त्याचं एंट्रन्स.
एकला बंद होणार आहे.
चला, एकला बंद.
हो.
अय्यो, एवढं लवकर काय बंद होणार आहे?
सरप्राईज. मी विचारलं का तिकीट घ्यायला लागते का? हा, विचारून
टाटा, पाऊस चालू आहे जोर जोरात नाही, रिमझिम चालू आहे पाऊस. का सचिन, तिकीट घ्यावं लागणार आहे?
हां, आत घ्यावं लागेल.
ओके ओके
तर ते म्हणाले तुम्ही आतमध्ये जावा.
ओके.
हे जे आहे याचं नाव आहे लाजो बिस्कारी. तर हे सतराव्या शतकातली ही बिल्डिंग आहे.
खूप पाऊस होता. सचिनचं जॅकेट पूर्ण ओलं झालेलं आहे माझं.
<laughs> हो, आज ॲक्च्युली पाऊस आहे बऱ्यापैकी.
आम्ही तिकीट बुक करताना त्याने आम्हाला दाखवलेलं की सनी आहे, ड्राय वेदर आहे आणि इकडे आल्यावरती पाऊस. पण ठीक आहे. तर आम्ही आता या म्युझियमचे तिकीट काढलेलं आहे आणि एकाचं झालं आहे आमचं सात युरो, टोटल चौदा युरोचं आमचं हे बिल तिकीट.
तिकीट आहे. सो हे म्युझियम पूर्ण टूर गायडेड पण असतात आणि नॉन गायडेड. तर आम्हाला याची गायडेडची टूरची काही गरज वाटत नाही. त्याचं कारण असं होतं की आम्ही आमच्या पुढे समोरून दोन टीम्स गेल्या ज्या पूर्ण इटालियन होत्या, इंग्लिश गायडेड नव्हत्या. त्यामुळे इन इटालियन जरी घेतले असते मी गायडेड टूर, त्यामुळे काहीच फायदा झाला नसता.
कळालं आम्हाला काहीच नसतं.
हो, काहीच गायड.
झुंबर बघा किती सुंदर आहे यांचं. अय्या,
तर ही सतराव्या शतकातली बिल्डिंग आहे.
सतराव्या.
येस.
अय्या.
सो मी जस्ट इन्फॉर्मेशन सेंटरला बघितलं यांच्या की ही बिल्डिंग यांनी सतराव्या शतकात आणि हे पेंटिंग्स खूप जुने आहेत, खूप सतराव्या अठराव्या शतकातले पेंटिंग्स आहेत ते.
हम्म. आता आम्ही आहोत इथल्या आरसांच्या म्युझियममध्ये आणि इथे खूप सुंदर सुंदर असे आरसे आहेत.
येस.
तर वरती हे जे दिसतंय हा वरचा मजला आहे. ॲक्च्युली तुम्ही जर निरखून बघितलं तर कळतं की वरती मजला आहे, अदरवाईज ते कळून पण येत नाही, इतकं कॅमोफ्लॉज झालेलं आहे ते.
आणि I think हा यांचा काइंड ऑफ दरबार आहे, इटालियन दरबार म्हणू शकतो ऑर मोर प्रिसाइजली सिसिलियन दरबार म्हणू शकतो.
तर इथे असे झुंबर आहेत, आरसे आहेत विविध प्रकारचे.
तो फोटो स्पेशल आहे.
Which one? कुठला?
हा, त्याच्यात त्यांनी हे जुनं पेंटिंग आहे ज्याच्यामध्ये माउंट एटनाचं इरप्शन दाखवलेलं आहे.
हा, वाव, किती सुंदर आहे. सो
सो माउंट एटना जो वोल्केनो आहे त्याचं इरप्शन याच्यात त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
हो,
खूप छान दिसतंय.
हां,
नोट कर
तर इथे एक खूप सुंदर असा जिना आहे बघा, मी दाखवते तुम्हाला. वाव. तर प्रिन्सेस मूवीजमध्ये दाखवतात असाच काहीतरी हा जिना आहे. वरती एंट्रन्स, वरती ॲक्च्युली एंट्री बंद होती, त्याच्यामुळे खालूनच तुम्हाला दाखवते मी. पण अगदी तसाच मूवीजमध्ये जसं दाखवतात ना तसाच जिना दिसतोय हा. इथलं इंटेरियर, माय गुडनेस, इथलं इंटेरियर कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघाल तर it is so perfect. म्हणजे त्या काळातही एवढं कलर कॉम्बिनेशन आणि वाव. I don't know ही त्याच काळातली किंवा सतराशेमधलीच भांडी आहेत का, पण जर सतराशेमध्ये पण हे लोकं चिनी मातीचीच भांडी वापरायची आणि त्यांनी ती जपून पण ठेवलेली आहेत. माय गुडनेस, आपल्याकडे तर मॅक्सिमम एक दोन महिन्यात फुटतात भांडी पटापट. काय आतमध्ये काय आहे? काय आहे?
बाटम
वाव. तर I think हे आहे त्यांचं त्या काळातलं बाथटब.
बाटब
वाव, नळ पण आहे तिथे. हा छोटूसा नळ आहे तिथे आणि त्यांचा बाथटब. आणि ही वरती painting, I think something related to बाथच काहीतरी पेंटिंग आहे. वरच्या मजल्यावर कोणीतरी छान असं संगीत चालू केलेलं आहे. आणि इथलं हे जे म्युझियम आहे ना, हे आता एक वाजता बंद होणार आहे, म्हणजे दुपारी एकलाच बंद होणार आहे.
टिपिकल इटालियन. पर इकलच बंद करतात ते.
ओके, लहान लहान मुलं आहेत. आणि बाहेरून प्रत्येक खिडकी आणि दरवाजा हा असा स्कल्पचरल वर्कने सजवण्यात आलेला आहे, which is again very beautiful. आणि look at the colour combination. मला यांच्या कलर कॉम्बिनेशन्सची जी थीम आहे ना ती खूप आवडलेली आहे.